नमस्कार, शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या, कर्जमाफी आणि कापूस भाव तसेच पी एम किसानबद्दलची नवीन अपडेट. जून सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी नवी योजना जाहीर करण्यात आली. सिंचन विहिरींच्या दुरुस्तीसाठी तीस हजार रुपयांची आर्थिक मदत जाहीर करण्यात आली. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी असून लवकरच कर्जमाफी मिळण्याची शक्यता आहे. सोसायट्यांकडून कर्जदारांची माहिती संकलित करण्याचा प्रक्रिया सुरू झाली. खतांच्या किमती वाढल्यामुळे शेती करावी की नाही असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. रब्बी हंगामासाठी सत्तेचाळीस कोटी रुपयांची मदत देण्यात आली आहे. तसेच पी एम किसान सन्मान निधीचे एकशे सात कोटी रुपयांचे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहेत. अकोला जिल्ह्यातील सहा हजार एकशे पंचावन्न शेतकऱ्यांची कृषी यांत्रिकीकरण योजनेसाठी निवड झाली असून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात सहा पॉईंट पंचेचाळीस कोटी रुपये जमा करण्यात आले. सी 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 आयच्या अटींमुळे कापूस विक्रीत अडचणी येत आहे. तसेच सोयाबीनचे भाव पडले असून काही ठिकाणी दोन हजार रुपयांची घसरण पाहायला मिळत आहे. भारतीय कांद्याला पाकिस्तानच्या कांद्याने आव्हान मिळत आहे. लाल कांद्याची आवक मिळाल्याचे सांगून गावरान कांद्याचे भाव पाडण्याचे षडयंत्र सुरू असल्याची चर्चा आहे. उत्तर महाराष्ट्रातील पपई परराज्यात जात असून तैवान वाणाला पसंती मिळत आहे. कोल्हापूर जिल्ह्यात भात आणि नाचणीसाठी खरेदी केंद्र सुरू झाले आहे. सुलतानवाडी येथील एका शेतकऱ्यांनी एक एकर टोमॅटो लागवडीतून सहा महिन्यात नऊ लाख रुपयांचा नफा मिळवलेला आहे. विष्णुपुरी धरणातून पाण्याचा विसर्ग सुरूच असून गोदावरी नदी अजूनही दुथडी भरून वाहत आहे. हवामानातील बदलामुळे बागायतदार चिंतेत आहेत. आंब्याला मोहर उशिरा येण्याची शक्यता आहे. अक्कलकोट आणि मसूरमध्ये पाणीपुरवठा योजनांच्या कामांना गती देण्यात आली आहे. Ladki Bahin Yojana सुरूच राहणार असल्याची ग्वाही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी दिली आहे. तसेच ई के वाय सीची मुदत वाढवल्यामुळे महिलांना दिलासा मिळालेला आहे. महाडीबीटी पोर्टलवर सोलर मशीनचे अनुदान रखडले आहे.
घरकुल लाभार्थ्यांसाठी अनुदान प्राप्त झाले असून ग्रामपंचायतांना प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. शाळांची हजेरी आता पूर्णपणे ऑनलाईन करणे बंधनकारक करण्यात आले आहे. अनेक शाळांमध्ये शिक्षकांची वानवा आहे. जन आरोग्य योजनेत नव्याने एक हजार एक्केचाळीस आजारांचा समावेश करण्यात आला आहे. शेंदूरवादा भागात शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणार आहे. तर अशीच नवीन नवीन जाणून अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
Audio Jungle.